नमस्कार मित्रांनो, मी संतोष पड्याल, संतोष पड्याल व्लॉगवरती आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि मित्रांनो, संध्याकाळच्या खूप खूप शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा हिवाळ्याचं सीझन चालू झालेलं आहे, थंडीचं सीझन, आणि थंडी गावाकडे बऱ्यापैकी पडलेली आहे. आपल्यासमोर अगदी या थंडीच्या सीझनमध्ये, हिवाळ्याच्या सीझनमध्ये तुम्हाला एक तुमच्यासमोर नवीन लॉग घेऊन येत आहे. लॉग अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायचा आहे. तर निघालेलो आता कुडावळेला. मगाशी आता गावा घरातून निघालो आम्ही. अमोल आहे, तुषार आणि हा आमचा एडिटर. हा एडिटर कुठला माहिती आहे ना? शॉर्ट व्हिडिओचा एडिटर. आणि तो जो एडिटर आहे तो लॉंग व्हिडिओचा, म्हणजे यूट्यूबच्या व्हिडिओचा, आणि हा कॉमेडी व्हिडिओचा एडिटर. हे दोघे एडिटर आहेत.
काय घेतोय
काय खाताय काय तुम्ही?
आम्ही? आईस्क्रीम. एक भेटले काका, ते ते काका भेटले, त्यांनी शंभर रुपये दिले.
बघू दे इकडे. हां,
ते बघ चढतात तिथे काय
यायला बरं. आईस्क्रीम आणि काय काय बघितलं दुकानात, काय काय भरपूर काय लावलेलं आहे बघा.
सगळं काय.
सर्वजण आलोय कुडावल्यात. परत काहीतरी प्लॅन यांचा दिसतोय दोघांचा पण. शर्ट आणि काय पॅन्ट घ्यायचं, कारण दुकानावर आलोय ना, silver factory store wholesale rate आणि सिल्वर फॅशन दुकानाचं नाव आपल्याला वरती दिसतंय.
चला.
तर जाऊया तर दुकानात थोडं. सिल्वर फॅशन, हा एंट्री करायची आहे बघा. दोघेही बंधू निघालेले आहेत. बाजूला भांड्यांचं दुकान. मला काय भांडी बिंडी घ्यायची आहेत?
नाही बाबा, आता काय लग्न.
आता नको ना, लग्न झालेलं आपलं. आता लग्नाला भांडी कोण जास्त देत नाही. तू डोळे बंद कर पहिले.
हा, मी डोळे बंद करतो.
हा, डोळे बंद कर. हा, तर नवीन नवीन आयटम मागे आपण पूर्वी बघितले होता. सुरुवातीला अगदी उद्घाटन होतं ना व्हिडिओचा व्हिडिओ. आणि मालक इथे बसले, शेठ रुपेश महाडिक.
तिसरी ट्रिप आहे सांग, तिसरी ट्रिप.
हा, ही तिसरी ट्रिप आहे.
हो,
दुसऱ्या ट्रिपला आम्ही काय काय घेतलं ते दाखवलं नाही, पण या ट्रिपला कमी असेल. अमोलने पहिलं सांगितलं आदलेपणा येणार त्याला.
मी डोळे बंद करून घेणार बाबा.
हां, तर मित्रांनो नवीन नवीन व्हरायटी वगैरे बरेचसे कपडे आलेले, बघूनच अगदी डोळे थकीत होतात. आणि घ्यावं मन तर असं उल म्हणजे भरून येत आहे लाटेप्रमाणे.
आणि मुंबई मुंबईला आपण शॉपिंग करतो तशी फिलिंग येते इथे.
हां, मुंबईला, हां मुंबईला शॉपिंग करतो अशी फिलिंग येते. सगळ्या साड्या बिड्या पण आहेत हो बायकांच्या, पोरींच्या विरींच्या सगळं काय असेल ते पोरी पण घालतात ना. इकडे जीन्स आहे. हा जीन्सचा सगळा मॉल टाईप आहे सिस्टम.
योग्य दरात.
आम्हाला तुला काय घ्यायचं आहे की काय वेगळं?
आम्ही फक्त परत बघायला आलोय, कारण आम्ही खरेदी करून गेलो होतो, तरी पण त्यातूनच आवडला तर बघू.
परत बघायला आलाय, गेलाय बघ. हां, तो तिकडं काय बघतोय बट्ट्या? एडिटर काय बघतोय? हां, घ्यायचं बघतोय. हां, ठीक आहे, चालेल. आपल्या आजूबाजूच्या पट्ट्यात कोण व्हिडिओ बघत असेल तर दुकानात नक्की खरेदीसाठी यायचं आहे. अगदी रिझनेबल रेटमध्ये आहे. म्हणजे जिथे आपण मराठी माणसाकडून घ्यायला पाहिजे ते आपण घेत नाही, आणि आपण कुठे तर नको त्या दुकानात जातो.
नको त्या दुकानातून घेऊ.
आपल्या महाराष्ट्राच्या बाहेरून आलेले जे आहेत परप्रांतीय, त्यांच्या दुकानात जाण्यापेक्षा आपल्या आपला मराठी माणूस कुठेतरी धंदा घेऊन उभा आहे त्याच्या नक्की दुकानात यायचं. काय काय घेतलेलं आहे? पॅन्ट दोन तीन पॅन्ट दिसत आहेत.
गॉगल्स आहे.
दादा रुपेश दादा आपले घडी मारतात. एक शर्ट, व्हाईट शर्ट, व्हाईट शर्टमध्ये एक वेगळी ही पर्सनॅलिटी असते ना वेगळी.
घेतला ना, कुठला घेतलेला हा?
हा तर हा एक शर्ट घेतलेला आहे. अमोलचा काहीतरी चॉईस चालू आहे, म्हणजे आता डोले बंद केला ना.
हम्म ब्लॅक जीन्स वरती कमेंट करून सांगा.
हां,
ब्लॅक जीन्स वरती हा ग्रे कलरचा शर्ट कसा दिसतो हा कमेंट करून सांगा. माझी चॉईस. हे नाही बोलताय सगळे, बरोबर दिसत नाही.
तुम्ही कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि हा बघा आलाय, एक नंबर पानवाला शर्ट आहे.
एक नंबर खरोखर असं असं
पॅन्ट आणि खाली ब्लॅक.
झाडाच घाल, झाड झाडच तयार करून आलाय बघा.
हम्म, मस्त वाटत.
हा, झाड पानांचा शर्ट आहे. सो आपण बरेचसे कपडे घेतलेले ते बघा, खरेदी केलेले आहेत. आणि बरेचसे म्हणजे तीन चार पॅन्टी आपल्यासाठी जास्तच असणार त्या. तुषार, तू काय शर्ट बीट घेतलेला नाही?
हो, तो काय घेतलाय?
आणि आता जाता आता नवीन नवीन डिझाईनचे फॅशनचे कपडे आलेले आहेत जरा वेगवेगळे. त्या दिवशी आपण बघितले की कमी याचे होते डिझाईन्स वगैरे, पण आता जास्त आलेले आहेत रुपेश दादांकडे आपल्या. त्यामुळे त्यांच्याकडून जरा माहिती घेऊया नवीन काय आणलेलं आहे विशेष करून.
नमस्कार. अ, आज अ, आपल्या दुकानामध्ये नवीन आता जो जो अगोदर आणलेला जो माल होता तो सगळा माल जवळजवळ संपलेलाच आहे. कारण अ, दुकान ओपन केल्यानंतर रिस्पॉन्स खूप चांगला मिळाला मला. आपल्या गावी राहणारे जे यंग जनरेशन आहेत मुलं, ते जवळजवळ का इथून अ, अंजरल्यापासून तर इकडे मंडणगडपासून इकडे अ, माठोणपासून पुढे कोलसरकोणपर्यंत अशा सगळ्या मुलांनी इथे येऊन खरेदी केली. सगळ्यांना खूप आवडलं. विशेषतः रेट जे दापोलीत रेट आहेत त्याप्रमाणे आपण रेट पण खूप कमी लावले दापोलीप्रमाणे, त्यासुद्धा त्यापेक्षा कमीसुद्धा. तर रेटचा काय प्रश्नच नाही, तुम्ही सर्वांनी येऊ शकता. आता नवीनमध्ये जीन्स आहेत, आपण वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये जीन्स आणलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
इकडे
त्यानंतर मध्ये तिन्ही तीन तीन चार साईज आणि लार्जमध्ये पण आहे. आणि त्यामध्ये पण सुद्धा वेगवेगळ्या व्हरायटी वगैरे आहेत चांगल्या, स्ट्रेचेबल आहे.
बरं, न्यू डिझाईन न्यू डिझाईनचे सुद्धा नवीन नवीन शर्ट्स आलेले आहे.
न्यू डिझाईनमध्ये सगळं आहे, फॅशनेबल सगळं आपण आणलेलं आहे.
हा, म्हणजे फॅशनेबल वगैरे सगळं. बरोबर. तर बरेचसे असं बघतोय दादाने आपल्याला माहिती दिली आहे रुपेश दादांनी. बरेचसे असे शर्ट नवीन, अगदी नवीन वेगवेगळ्या रंगीबेरंगी वेगवेगळ्या कलरचे.
किड्समध्ये सुद्धा
आणि सध्या फॅशन जी चालू आहे, कारण का सध्या परिस्थितीनुसार जगावं लागतं म्हणतात ना, त्यानुसार निर्णय घेणं खूप गरजेचं असतं आणि त्यानुसारच तो माल विकला जातो प्रत्येक दुकानाचा. कुठलाही धंदा म्हटल्यानंतर त्या वर्तमानानुसार आपण जगलं पाहिजे तरच तो धंदा होतो, नाहीतर ओल्ड घेऊन जर जगलो तर धंदा होणं कठीण आहे. आणि रुपेश दादांनी तेच केलेलं आहे. नक्कीच तुम्ही या दुकानाला आवर्जून पुन्हा एकदा भेट द्यायची. अगदी स्वस्त आणि मस्त आणि रिझनेबल दरात, अगदी योग्य दरात आपल्याला इथे कपडे मिळतात. आमचा अमोल जरा बघतो इकडे तिकडे, जरा शोधतोय, अजूनही प्रयत्न चालू आहे त्याचा.
कारण सगळं सगळे कपडे आवडलेले आहेत मला पण, एकदम मस्त असे कपडे आहेत तिथे.
दुकान उचलून घ्यावं असं वाटतंय की काय? नाही ना, हा पण ठीक आहे, चालेल.
वाटतंय उचलून देवाचं वाटतं मग करणार काय?
तर मित्रांनो नक्कीच आपण या दुकानात आवर्जून भेट द्यायची. अगदी कादी कुडावळे मुंबईनी दापोली जाणारा तो भर नाका आहे, त्या नाक्यावरतीच हे सिल्वर फॅशन म्हणून दुकान आहे. आपण मागे एक व्हिडिओ दाखवला, हा नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच अजून आवडेल बघायला. सो रुपेशदांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. नवीन दुकान ओपनिंग केलेलं आहे आणि त्यांची सुरुवात दमदार झालेली आहे. अगदी दमदार म्हणण्यापेक्षा अगदी सुरुवातीचा माल त्यांनी सांगितलं संपलेला आहे, आता नवीन माल त्यांनी पुन्हा भरलेला आहे. तोही माल लवकरात लवकर संपेल असं त्यांना होप्स आहेत, म्हणजे आशा आहेत. तर नक्कीच आपण आत्ता काळोख सुद्धा झाले, घरला जायला उशीर होत आहे, निघूया आणि पुन्हा भेटूया पुढच्या लॉगमध्ये नवीन काहीतरी नवीन घेऊन.
नक्की.
तोपर्यंत सगळ्यांनी अगदी पुन्हा एकदा आपल्या संपूर्ण आपली स्वतःची काळजी घ्यायची. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.